नमस्ते, आता आम्ही निघलेलो आहे बासर येथे. आता सकाळचे वाजलेले आहे फक्त 2 आणि आता आम्हाला सर्वप्रथम रेल्वे स्टेशन येथे जायचं आहे, तेलंगणाला जाणार आहे. तर आमचा पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. आता आपण आलेलो आहे संभाजीनगर रेल्वे स्टेशन. आता आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशनला. आमची रेल्वे आलेली आहे, तर आता आपण याचा पुढचा ब्लॉग नंतर घेऊ. बासर येथे. नमस्कार, चला तर मग आता आपण संभाजीनगर वरून आता आपण बासर येथे आलेलो आहोत. भेटूया मग मंदिरामध्ये. आता आपण स्टेशनवरून निघलेलो आहे, तर येथून लगेच थोड्या अंतरावर आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा समोर दिसत आहे. त्यानंतर आणि येथूनच जात असताना आपल्याला सरस्वती मातेच्या मंदिराकडे जाण्याची ही कमान दिसत आहे. आणि समोर गेल्यानंतर आता मंदिराचा परिसर आलेला आहे, तर तो खूप सुंदर आहे. जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही सुद्धा एक वेळ येथे दर्शनासाठी या. आता मंदिराच्या परिसरामध्ये आपण आलेला आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये आता येथे आपण पायऱ्यावरून वर जात असताना आपल्याला येथे सरस्वती मंदिर हे दिसत आहे. मंदिराचा परिसर हा खूप सुंदर आहे, खूप मोठा आहे. येथे तिकीट काढण्याची व्यवस्था आहे. येथे आपण पास काढून पाटी विकत घेऊन पाटी पूजनाला पण जाऊ शकतो. आणि एकीकडे मंदिराला जाण्यासाठी, मंदिराच्या दर्शनासाठी जाण्याच्या रांगा सुद्धा आहे. तर हा मंदिराचा रस्ता आहे. येथे आम्ही आमच्या मुलाचं पाटीपूजन केलेलं आहे ब्राह्मणाच्या हाताने शिवतेजचे, आणि त्यानंतर माझ्या मुलीचे सुद्धा येथे पाटीपूजन केलेलं आहे हिंदवीचे, तेथील गुरुजींच्या हाताने. त्यांनी त्यांचे मंत्राद्वारे हे केलेलं आहे. येथे वेद व्यास ऋषीचे मंदिर आहे. ते मंदिर एकदम सुंदर आहे. आम्ही येथे दर्शनासाठी आलो होतो, दर्शन सुद्धा घेतले. परिसर खूप सुंदर आहे आणि त्यांची मूर्ती सुद्धा खूप छान आहे. तुम्ही येथे येऊन बघू शकता. येथे आम्ही दर्शन घेतले आणि त्यानंतर त्या मंदिराचा परिसर सुद्धा आम्ही बघितला आणि येथून आम्ही छत्रपती संभाजीनगरसाठी वापस निघालो.